तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे Ganpatipule मंदिरात भेट द्यायला. तर आजचा आहे आपला दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसात आम्ही आत्ता जस्ट मी निघालो आहे आमच्या होमस्टेमधून. I hope तुम्ही होमस्टेची Video पाहिली असेल तर तुम्हाला होमस्टेला तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला एकदम जवळ आहे. आणि आता इथून आम्हाला ऑलमोस्ट एक सतरा मिनटावरती इथून दाखवत आहे Ganpatipule मंदिर. तर आता आपण पोचूया गणपतीपुळेच्या मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी योगेंद्र, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आहे आज आपला Kokan टूरचा दुसरा एपिसोड. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे रत्नागिरीमधलं सर्वात सुप्रसिद्ध मंदिर म्हणजे गणपती मंदिर. तर गणपतीपुळेचं जे गणपती मंदिर आहे तिथे मी फर्स्ट टाईम चाललो आहे, हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे. सो आता मी माझ्या होमस्टे जिथे होता त्या होमस्टेमधून निघालो आणि होमस्टेमधून निघताना हा जो नजारा आहे हे बघायसाठी मी इथे थांबलो. आम्हाला थोडासा उशीर झाला होता पण त्यासाठी पण आम्ही इथे थांबलो होतो, कारण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, हे बघण्यासाठी मी थांबलो. मला पुढे गणपतीपुळेला मंदिरात दर्शनाला जायचं आहे, पण तुम्ही हा नजारा बघा, काय अप्रतिम नजारा आहे. वाव, अतिशय क्लीन आणि स्वच्छ बीच. तर मित्रांनो, खरंच जबरदस्त आहे. एवढंसं बघायसाठी मी मध्ये थांबलो. आता इथून लगेच जाऊया आपण गणपतीच्या मंदिरात.
आठवड्याचा मधला वार असल्यामुळे भाविकांची जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही लगेचच मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो. मुख्य प्रवेशद्वाराकडे पोहोचताच आम्हाला उंदीर मामांचे दर्शन झाले. पुढे गेल्यावर हातपाय धुवून आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिराच्या गाभाऱ्यात मोबाईल किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या कॅमेराने रेकॉर्डिंग करण्यास मनाई आहे. या मंदिराच्या सभामंडपाचे नक्षीदार बांधकाम हे अतिशय सुरेख आणि आकर्षक आहे. दुपारची वेळ असल्यामुळे गणपती बाप्पाचे चांगले दर्शन झाले आणि दुपारची आरती देखील आम्हाला मिळाली. महाशिवरात्रीचा दिवस असल्यामुळे महाप्रसादामध्ये स्वादिष्ट अशी साबुदाणा खिचडी आणि लिंबाचे लोणचे होते.
बऱ्यापैकी दर्शन झालं. महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आरती मिळाली. आता जस्ट आम्ही मंदिरातून बाहेर आलो आहे. बुन्नूला प्यायचं होतं नारळ पाणी आणि आम्ही मस्तपैकी लिंबू सोड्याची ऑर्डर दिलेली आहे आणि आता माधवी आणि आम्ही मस्तपैकी लिंबू पाणी पिणार आहे. इथून आता आमचा प्लॅन आहे प्राचीन Kokan जे आहे तिथे व्हिजिट करायचं आहे, त्याला भेट द्यायची.
Ratnagiri समुद्रकिनाऱ्याजवळ असलेले हे Ganpatipule गणेश मंदिराला मी पहिल्यांदाच भेट दिली. माझा हा अविस्मरणीय अनुभव मी तुमच्यासोबत या व्हिडिओमार्फत शेअर करत आहे. हा Video तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सो भेटूया आपण नवीन अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.